शेगावची लेक राष्ट्रीय पातळीवर झळकली. चंदाताई ददगाळ यांना राष्ट्रीय पुरस्कार, शेगावचा अभिमान दुणावला. जळगाव येथे वसुंदिनी फाउंडेशनतर्फे आयोजित राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस मोठ्या दिमाखात पार पडला. या सोहळ्यात सामाजिक कार्यात ठसा उमटवणाऱ्या शेगावच्या चंदाताई ददगाळ यांना राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले. सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या देशभरातील बहात्तर मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. चंदाताई ददगाळ यांच्या सामाजिक कार्याची राज्यस्तरावर दखल घेत हा सन्मान देण्यात आला असून यामुळे शेगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. कार्यक्रमाचे आयोजन विद्याधर सोनवणे व माधुरी कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. या यशाबद्दल शेगाव परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
नारीरत्न पुरस्कार तुम्ही स्वीकारताय गाले. हा. चंदाबाई सुरेश ददगाळ, शेगाव, नारीरत्न पुरस्कार. दीपा चंद्रन यांना दिलाय आपण, देशपांडे यांना दिलाय पुरस्कार. रेखा निलेश कुलकर्णी.